राज्य सरकारनं मराठी तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी अॅप आधारित प्रवासी वाहन सेवा सुरू करण्याच्या विचारात असून प्रवासी वाहतुकीसाठी अॅप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि ई बाईक सेवा आता खासगी कंपन्यांपुरती मर्यादित न राहता परिवहन विभागाच्या सहकार्यानं सुरू करण्यात येणाऱ्या या ॲपला जय महाराष्ट्र, MahaRide, MahaYatri, महागो यापैकी एखादं नाव देणं प्रस्तावित आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या अंतिम मान्यतेनं सदर शासकीय ॲप लवकरच कार्यान्वित होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मंत्री सरनाईक म्हणाले की या उपक्रमांतर्गत ॲप विकसित करण्यासाठी Maharashtra Institute for Transport Technology आणि मित्र या संस्थेसह खासगी कंपन्यांशी चर्चा सुरू करण्यात आली आहे. यंत्रणेत पारदर्शकता ठेवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व बाबींचा समावेश यात असून लवकरच हे ॲप तयार होणार आहे. या माध्यमातून मराठी तरुण तरुणींना विशेष आर्थिक पाठबळ देण्यात येणार आहे. बेरोजगार तरुण तरुणींना रोजगार देण्यासाठी मुंबई बँकेच्या माध्यमातून वाहन खरेदीसाठी दहा टक्के व्याजदरानं कर्ज दिलं जाणार आहे, अशी ग्वाही मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी दिली. ते म्हणाले की मुंबई बँकेच्या मदतीनं बेरोजगार तरुण तरुणींना अर्थसहाय्य उपलब्ध होईल. तसंच अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ, भटके विमुक्त महामंडळ, ओबीसी महामंडळ आणि एम टी डी सी या संस्थांतर्फे अकरा टक्के व्याज परतावा अनुदानाच्या स्वरूपात दिला जाणार आहे. त्यामुळे हे कर्ज बिनव्याजी असल्यासारखं आहे. मंत्री सरनाईक पुढे म्हणाले की केंद्र सरकारच्या ॲग्रिगेटर मार्गदर्शक तत्वानुसार या ॲपची नियमावली अंतिम टप्प्यात आहे. सध्या खाजगी संस्था अनधिकृत ॲपच्या माध्यमातून प्रचंड नफा कमवत आहेत. त्यासाठी त्या कंपन्या चालक आणि प्रवासी यांची लूट करतायत. सरकारकडे यंत्रणा, तंत्रज्ञान आणि मनुष्यबळ मुबलक प्रमाणात असल्यामुळे शासनानं असं ॲप विकसित केल्यास त्याचा फायदा प्रवाशांच्या बरोबर चालकांना देखील होईल. या संदर्भात पाच ऑगस्ट रोजी मंत्रालयात संबंधितांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला आमदार प्रवीण दरेकर, या ॲप निर्मितीचे तंत्रज्ञ आणि शासकीय अधिकारी उपस्थित असतील. त्यामुळे या बैठकीत या शासकीय ॲपला अंतिम स्वरूप देण्यात येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली.